रायगड जिल्हा परिषद आणि कर्जत पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रचाराचे रणशिंग फुंकले गेले असून राजकीय घडामोडींना वेग आला आहे. माणगावतर्फे वरेडी जिल्हा परिषद गटातून भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार सौ राधिका किशोर ठाकरे यांच्या निवडणूक प्रचाराचा शुभारंभ उकरुल येथील श्री साईबाबा मंदिरात मोठ्या उत्साहात करण्यात आला. यावेळी कमल चिन्हासमोरील बटन दाबून राधिका किशोर ठाकरे यांना प्रचंड मतांनी विजयी करण्याचे आवाहन यावेळी भाजप कार्यकर्त्यांकडून करण्यात आले.
आज आपण अ, भारतीय जनता पार्टी अ, ह्या उमरोली अ, आणि अ, माणगावतर्फे वरेडी या जिल्हा परिषद गणामध्ये निवडणूक लढते आणि आज आपण पाहिलं असेल मोठ्या संख्येने कार्यकर्ते या प्रचाराला उत्साही आहेत आणि आम्ही आता प्रचाराचा शुभारंभ या मंदिरात साईबाबांचं दर्शन घेऊन केलेलं आहे आणि आता अ, उरलेले जे दिवस आहेत त्या दिवसामध्ये प्रत्येक गावोगावी जाऊन प्रत्येक मतदाराला विनंती करून भारतीय जनता पार्टीला जिंकवण्याकरता आम्ही प्रचार सुरू केलेला आहे.
दादा, भाजपतर्फे आता कोणते कोणते उमेदवार रणांगणात आहेत, कोणाचा प्रचार सुरू आहे?
आता इथे तरी अ, दोन उमेदवार रणांगणात आहेत. एक पंचायत समिती सुप्रिया राजेश भगत आणि अ, सौ राधिका किशोर ठाकरे या जिल्हा परिषदेच्या उमेदवार माणगावतर्फे वरडीमधून लढत आहेत.